हो, राम ज्याला कळला नाही, है की नाही? म्हणजे राम जन्माला केव्हा आले, पण बुवा आज आपलं भाग्य आहे की अयोध्येमध्ये त्यांचं मंदिर झालंय. तुम्ही सांगता रामाच्या, म्हणजे माझ्या वडिलांचं नाव रामा म्हणून माझी केंड करता, पण रामाचो पोरगो हे एकच हा, अजून कोण असत तर तिने पुढे यावं. कोण नाही, माझ्या वडिलांचं नाव, माझंच नाव आहे समीर रामा कदम, रामाचो एकच पोरगो हा. हा तो सिद्ध होता ना भाई. तू काय मोठेपणा सांगतो, हे पळालो आता. काय केलं भजन वाया गेलं जीवन, काय केलं भजन वाया गेलं जीवन, धरला श्रीमंत बुवा मातीचा, अर्थ नाही कळला तुला भजनाचा, धरला श्रीमंत बुवा. रेशम रेशमाच्या रेघानी काय गाणं होतं तेव्हा. तेव्हा शाळेत आम्ही शाळेत असताना त्या खैचं नवीन गाणं आलं का त्याची वाट लावली समजायची. ह्या रेशमाच्या रेघानी गाणं आला, रेशमाच्या पप्पानी काळ्या काळ्या हातानी रेशमाच्या कानाखाली वाजवली. तुमच्या काळातला प्रेम वेगळा होता. कागदावर लिहित प्राणप्रिये संध्याकाळी काजीखाली भेटायला येशील का? पण आता मोबाईलचा प्रेम टक टुक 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 टक. तेव्हा गाणं पण तुमच्या काळात काय होतं माहिती? दिल दीवाना, पुढचं आहे काजी खाली येना दिलसाना. काय गाणं होतं, काय गाणं होतं? दिल दीवाना काजी खाली येना दिलसाना, मी तुझ्या प्रेमात पडले ना, मी तुझ्या प्रेमात पडले कळेना, दिल दीवाना कळेना तुमच्या. तेव्हाचा काळ होता. आता बदलला, बदलला ना, मग तेच आहे ना. पण अजूनही जुन्या जाणत्या लोकांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहिलं काका, तुमच्या चेहऱ्यावरचं तेज बघा आणि आमच्या चेहऱ्यावरचं तेज बघा, जमीन आसमानाचा फरक आहे. का? कारण ते तुम्ही असं नको करू. ते त्यावेळी नाचण्याची भाकरी, उकड्या तांदळाची पेज, कोंड्याची भाकरी, अळवाचा फतफदा, तेव्हा ते खाय. आणि आम्ही सकाळी उठलं का औषध सांगतो, आहे भारी बटाटे ठोस, आणि रात्री चिकन पॉप, चिकन चाव चाव लॉलीपॉप. मग आमची बॉडी अशीच होणार. आम्ही रोज मरतो, रोज बारी आहे, काय करायचं काकांना?
रोज मरतो.
आम्ही रोज ते एकदा काका.
ते सगळ्यांच्या गोष्टी तेच आहेत.
पण काळ बदलला बघा, काळाप्रमाणे बदलायला पाहिजे. बुवानी बारी करून निघून गेले. पहिला काळ वेगळा होता, 2020चा नव्हता, पारंपरिक होत्या. पण पहिले बुवा सुरुवातीला कोण बारी करायला बघायचं नाही. आताची बुवा त्यांका ट्रेन पकडूची असतं म्हणून लवकर करते आणि वाटेल लागते. पळा पळ पळा, नुसती पळा, फुटाफूट. उद्या रविवार आहे, काय धावपळ करूची गरज आहे, काय नाही ना. पण तरी सुद्धा म्हणून म्हणतो बुवा, काय केलं भजन वाया गेलं जीवन, काय केलं भजन वाया गेलं जीवन. भजनाची आहे अवीट गोडी, चाखूया जोडीन थोडी थोडी. हे भजनाची आहे अवीट गोडी, चाखूया भजन, चाखूया जोडीन थोडी थोडी. डावा हात कालवितो बोलकडी पेटी हार्मोनियम. आमचे बुवा गुरुप्रसाद धुरी यांची जे बरेच शिष्य आहेत या ठिकाणी, आज त्यांची बारी. योगेश, अच्छा योगेश सागवेकर बुवांची बारी, गुरुप्रसाद धुरी यांची शिष्य आहेत. आज पहिली बारी म्हणजे ओरोसला आमची पहिली बारी झाली तेव्हा ह्यो माणूस जरा मोठं होतो, म्हणजे खरा असता खरा, तेव्हा माझी वाट लावलेली होती. पण आता मी ऐकायचं आता. पण तेव्हा जा त्यांनी केलेलं ना, म्हणजे सुरुवात तिथून आमची जी सुरुवात झाली, म्हणजे बुवांची माझी पहिली बारी, मी तेव्हा नवीन होतो, बरोबर ना. पण आज बुवांचे शिष्य सुद्धा या ठिकाणी डबल वारी करतात. एकदा जोरदार गुरुप्रसाद धुरी बुवा त्यांच्या शिष्यांसाठी टाळ्या वाजवा. आज हे प्रेम आहे ना, डबल वारी करून ते आमची वारी ऐकायला आले. काय त्यांका आम्ही सांगलं बक्षीस म्हणून पैसे द्यावा, मागणार पण नाही, मागणार पण नाही. कारण मालाडमध्ये सुद्धा हे चिडवतात हे पैसे द्यावा की नाही, आपलं काय विषय नाही. पार्थ गुरव यांच्याकडनं हे सुद्धा गुरुप्रसाद धुरीबुवांचे शिष्य आहेत. छोटा मुलगा आहे. माझी ज्यावेळी मालाडला बारी होती, ह्यो बाजूक उभं राहा बघितलं तुम्ही काय कोलसवतोय, म्हणजे उजव्या हाताने कसं कोलसवतोय आणि डाव्या हाताने कसं कोलसवतोय. तुका शोधित होते कपी कागद देतो ना बघू.
बुवा पैसे मोजा, बारी नका करू आता.
हा पैसेच मोजायचे होय, सगळा ह्याच्यासाठी चाललेला. हा आपला झालं ह्या उद्या गेल्यानंतर बायको दारात उभी राहणार, किती हाणलास तुझा झाला नाही ना,
नाही,
नाही ना, मग तुका काय धोंडी काढायचा ना बघा. मग चोर खिशात लपवलेले सुद्धा शोधून काढता. तुका माहिती नसेल तुझे चोर खिसे किती आहेत ते. असं विषय हा काय विषय नाही, हा मनोरंजनाचा विषय आहे. पण या ठिकाणी पार्थ गुरव बुवांचे शिष्य यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी चंद्रकांत चाळके यांच्या स्मरणार्थ शिवाजी महाराजांचा पोवाडा, नक्की पोवाडाना पण मी गजर सादर करतोय. पण आज चंद्रकांत चाळके यांचे जे मुलगे आहेत, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कारण काय, वडिलांची आठवण ते वेळोवेळी करून देत आहेत. आज वडिलांची आपण म्हणतो आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, हे दोन शब्द जोडले ना की आई हा शब्द तयार होतो. पण आईचं प्रेम, आईचे डोळ्यातले अश्रू आपल्याला दिसतात, पण बापाचे अश्रू आपल्याला दिसत नाही. बाप सुद्धा रडतो, पण बापाची परिस्थिती काय आहे? समुद्रात पोहणाऱ्या माशाप्रमाणे बापाची परिस्थिती आहे. तो मासा सुद्धा रडतो, पण त्याचे अश्रू त्या पाण्यामध्ये विलीन होऊन जातात. तसे बापाची परिस्थिती आहे. आणि जेव्हा बाप आपण होऊ ना, तेव्हा आपल्याला आपली परिस्थिती कळते. त्याच्यामुळे जोपर्यंत बाप होत नाही, कलाकार हा बाप असावा लागतो आणि तो मी आहे.
आपला झाकून तिकडे ठेवा. ओम गुरुप्रसाद प्रासादिक भजन मंडळ गुरुवर्य आत्माराम घाडीगावकर यांचे शिष्य गुरुप्रसाद रमेश धुरीबुवा यांच्या मंडळाच्या वतीने 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. सन्माननीय मारुती कैलासवासी मारुती सावंत यांच्या स्मरणार्थ ओंकार सावंत यांच्याकडनं सुद्धा हे 100 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करते, आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे बुवा योगेश कुर्तडकर ह्या टेक्निक असतात. बुवा मी पण शिका म्हणजे तुमका फायदा होतो. बुवा योगेश कुर्तडकर आज नवोदित बुवा आहेत आणि खरोखर सुंदर गोड गातात आणि 2-3 बाऱ्या झाल्या आहेत बुवांच्या, म्हणजे जास्त झाल्या असतील, फक्त मी बाऱ्या बॅनर कमी बघितले. योगेश कुर्तडकर बुवा यांच्याकडे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. असेच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहू दे तशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि म्हणतो, हा डावा हात कालवितो सोलकडी, दिसतो बघा कसा हार मागडी. ताई वही घालून दे ना, माका बरा पडा. डावा हात कालवितो सोलकडी, दिसतो बघा कसा हार मागडी. बरा आज भेटला पुन्हा माझ्या जोडीला, बरा आज भेटला पुन्हा माझ्या जोडीला, गावतो आम्ही का चला आज अमुका भजनाचा. काय केलं भजन भजना.
या ठिकाणी सन्माननीय आमचे चेंदवणकर बुवा यांच्याकडनं आमचे तबलजी यांच्यासाठी हे 51 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. आणि खरोखर सांगतो मी, श्री समर्थ वधूवर सूचक केंद्र, कळलं तुका? हा, श्री समर्थ वधूवर सूचक केंद्र विवाह मंडळ. बक्षीस दिल्यावर नुसतं पैसे घ्यायचे नाही, कार्ड पण ठेवायचं, कधीतरी उपयोग. सन्माननीय सचिन भोई यांच्याकडनं हे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आले, स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. काय केलं भजन का हो दिला जोडीला, का हो दिला जोडीला हा बुवासा, ओरडून ओरडून याचा बसला घसा. सौ मनीषा रामचंद्र घाटगे हिच्या स्मरणार्थ आई, आई माझी मायेचा सागर, या तिने जीवन आकार. सौ मनीषा रामचंद्र घाटगे हिच्या स्मरणार्थ आई श्री सतीश घाटगे यांच्याकडनं 100 रुपयांचं बहुमोल असं पारितोषिक आले, स्वीकार करते, आभार मानते. पण आई आणि आजी बघा यांचं जे प्रेम आहे ना ते कधीच आपल्याला कमी पडत नाही. आजी सुद्धा माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. आजी म्हणायची जात्यावर ओवी घ्यायची, निज निज तान्या बाळा तुझी आय गेली वाळा, तिने कुर्ले आणले 16. कुर्ले म्हणजे खेकडे, खेकडे, चिंबोरी. आजी म्हणायची आरडगे मांडगे सांजाव दे, बाबूक माझ्या झोप येऊ दे, येता येता बाबूची आये येता. पण आताच्या आईला अंगाई येते का?
नाही.
आताची आई काय करते, मोबाईल घेणार, खळकूट येताला युट्यूब चालू करणार आणि गाणं लावणार, ओ शेठ पोरगो पाळण्यात झोपलो थे.
डिस्को डान्स करते.
आमची परिस्थिती काय होती, पाळण्यात झोपवीत आमका आणि वरती तो आकाश पाळणं फिरा, तोंडात आमच्या दात नाही आणि गाणं काय लागायचा, हलके हलके जो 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 बाळाला पाळणा, पाळण्याच्या जो खेळना, ओ हलके हलके जो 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 जो, टांग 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 टांग, तुझी टांग माझी टांग. आम्ही आपले तोंडात दात नाही, तो पाळणं फिरता आम्ही वरून अशी परिस्थिती होती. पण आताची आई काय करते, मोबाईलवर गाणं लावणार, पोरगो काम करून देत नसाल तर युट्यूब चालू करून त्याला खेळात देणार. पोरगो काय करता, मोबाईल प्रेमी पोरगो झालो. आता ज्याच्या त्याच्या हातात बघितला, लहान मुलाच्या हातात मोबाईल. आज आमची बाधी चालू आहे, पण काही काही छोटी मुलं आहेत ना ती मोबाईलवर खेळत असतात. पबजी. काका तुमच्या आमच्या काळात गेम कसली होती? लगोरी, इटी दांडू, एवढीशी गल, एवढं मोठं दांडू आणि एवढीशी इटू होती की ना, ती त्या गलीत इटू ठेवायची आणि दांडू खालसून मजा होती की ना. आता गेम होतो, आता हे पबजी, एक नंबर ठोक, दोन नंबर घुस, ठोक आणि घुस शिवाय ह्यांची गेमच नाही. परत मग दुसरं एक गेम होतो, डॉक्टर डॉक्टर.
काय मजा होती. हो, ही हल्लीची मुलं, ही हल्लीची आता डे चालू होत असत ना, 7 तारीखपासून डे चालू झाले होय ना, चॉकलेट डे आज खायचो त्या Propose day, teddy day, rose day, sari day, puppy day, तरी तुझी गालपटा बसली. पण हे डे ही मुलं काय करतात, कॉलेजमध्ये जातात, हे डे साजरे करतात. मला मुलांना एकच सांगायचंय, तुम्ही सगळे डे साजरे करा, कॉलेजमध्ये जा, मजा करा. आम्ही केली ना, केली ना आपण. आम्ही कॉलेजमध्ये असताना काय ती कबुतरा उडवली, नुसती कबुतरा कशी उडत माहिती काय? जा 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 कबूतर जा जा कबूतर जा कबूतर जा. पहले प्यार की पहली चिट्ठी हो, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे. टंग टडांगडा टडांगडा टंग टडांगडा. दादा तुका खरा सांगतोय, तुझी परिस्थिती मागं माहित नाही, पण माझी सांगतो मी, माझी स्वतः. अरे कॉलेजमध्ये असताना एवढी कबुतरा उडवली ना, पण आता जर गावात जत्रेत गेलो
तो गोकुळनगरचा किडा आहे.
हा
गोकुळनगरचा किडा आहे.
किडा आहे
तुम्ही कॉलेजात तेवढे केलं ना, त्यांनी कॉलेजच्या अगोदर त्यांनी किती किती माहित आहे.
आणि ते का पुढे सांगते मी थांबा.
बघा आधी.
त्यावेळी जर आता जर गावी गेलो आपण जत्रेला, तू जत्रेत गेलं कधी?
गेलेले आहे, गणपती होतो मी.
गेलं. मग जुनी एखादी कॉलेजची मैत्रीण भेटली ना तर तिचं लग्न झालं, ऐक ऐक ना, थांब ना, नको नको उभं नको. जर गावाला गेलो जत्रेला तर जुनी एखादी मैत्रीण भेटली ना तर आता तिला पाहिल्यानंतर जे एका उजव्या हातात एक पोरगा, डाव्या हातात एक पोरग्या, कमरेवर एक पोरग्या, अशी तीन असतात. आणि बाकी काय वाईट वाटत नाही, पण जत्रा म्हटल्यानंतर आम्ही चुकान खंय दिसलो तर म्हणा तू बघ तू बघ समीर मामा. हृदयात जे घरे पडतात, हृदयात जे घरे पडतात काय तुका सांगा, खरा की नाही यार? मग मामा म्हटल्यानंतर त्या पोरग्यांका खंयतरी खाज्याची एक कांडी द्यायची लागता, नाहीतर एकदम लहान पोरग असलं त्याका फुगो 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 देऊचो लागता.
आणि अगदीच नाही तर आवश्यक बिन फुगवलेलं फुगवलं होतं. अरे म्हणजे घराकडे पोरग्यांना फुगवून दे असं काय लय चावट असं, माझ्यापेक्षा हे मस्त. पण ते दिवस वेगळे होते, आताचे दिवस वेगळे आहेत. असू दे, काय सांगत हा. पण ते कॉलेजातले पोरगे जे सडे गाजवतात ना, rose day, teddy day, chocolate day, खायचो. अच्छा, विदर्भ डे, ते सगळे डे त्यांनी साजरे करू दे, माझा काही एक म्हणणं नाही. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, गावात जावा, जुन्या जाणत्या लोकांनी जे रानातले सडे गाजवलेले ते तुमच्या हयातीत. अरे ढोरा सोडायची, रेडे म्हशी सोडायचे का काका, आणि सडेच सडे, लक्षच नाही माझं, ते सडे भारी होते. ऐक ना, जा खरा आता खरा हो. याच्यात कोणा घसा नसा अटॅक केलं तर जबाबदारी माझी नाही. म्हणून हा कावनीला जोडीला हा बुवाचा, ओरडून ओरडून बसला याचा घसा. हा मोठ्या घराचा दिसतो भोकळवासा, मोठ्या घराचा. काय बोलले बुवा? कदम बुवा, कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा. आणि ज्यांच्या आडनावात दम, ज्यांच्या शरीरयष्टीत दम, ज्यांच्या आवाजात दम, ते कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम. आणि ज्याच्या अंगात नाही दम, फक्त नावात दम, तो मी समीर कदम. तुम्ही वावा म्हणताच पैसे बंद झाले. तो विषय.